शिरोळ तालुक्यातील अकिवाट-राजापूर दरम्यानच्या ओढ्यावरील पुलावर रात्रीच्या वेळी भल्या मोठ्या मगरींचा बिनधास्त वावर वाढल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. संबंधित विभागाने मगरीचा शोध घेऊन बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी आणि नागरिकांमधून जोर धरू लागली आहे. दरम्यान नुकतंच महापुराचं पाणी ओसरू लागलंय. नदीकाठावर अजूनही दलदल आहे, त्यामुळे शेतकरी या दलदलीतून ये जा करत असतात. दरम्यान अकिवाट राजापूर ओढ्यावरील पुलावर मोठ्या मगरींचे वास्तव्य असल्याचं अनेक वेळा निष्पन्न झालंय. अनेकांना दर्शनही झालंय. मात्र सोमवारी रात्री येथील पुलावर भली मोठी मगर मोकळ्या जागेत वावरताना अनेकांनी पाहिलं. त्याचवेळी रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांनी बिनधास्तपणे भली मोठी मगर वावरतानाचा क्षण मोबाईलमध्ये व्हिडिओद्वारे कॅच करून घेतला. या भागात शेतकरी आणि लोकांचाही येथे वावर मोठ्या प्रमाणात असतो. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असून संबंधित विभागानं या मगरीचा बंदोबस्त करावा अशी मागणी होतीये. मराठी S न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर जहागीर जमादार.